13 वर्षीय वैभव सूर्यवंशीवर I.P.L लिलावात पडला पैशांचा पाऊस. अवघ्या 13 वर्षीय वैभव सूर्यवंशीने इंडियन प्रीमियर लीग IPL 2025च्या मेगा लिलावादरम्यान IPL लिलावासाठी शॉर्टलिस्ट होत तसेच तब्बल 1 कोटी 10 लाख बोली जिंकत इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नाव कोरले आहे. मोठमोठ्या दिग्गजांना बोली लागली नसताना वैभवसाठी कोटींचे उड्डाण जागतिक पातळीवर चांगलीच चर्चा झाली. वैभवला राजस्थान रॉयल्स संघाने IPL 2025 हंगामासाठी संघात समाविष्ट केले आहे. IPL 2025 लिलावापूर्वी या तरुण डावखुऱ्या फलंदाजाने क्रिकेट चाहत्यांचे व तज्ज्ञांचे लक्ष वेधून घेतले आहे. त्याच्या प्रगतीवर आता क्रिकेट जगताची नजर असेल. आदर्श ब्रायन लारा असून हा डावखुरा फलंदाज ब्रायन लारासारखा मोठी स्वप्ने पाहतो. Samyak Maharashtra न्यूजसाठी प्रमोद चिनके, सांगली. आमच्या नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मारा रे सिक्सर, मारा रे फोर, देखो तो देखो तो अपना.